19 डिसेंबर 2024 चे पंचांग. श्री गणेशाय नमः. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. वार गुरुवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधी नाम, शके 1946, महिना मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण, आयन दक्षिणायन, ऋतू हेमंत. दिनविशेष मार्गशीर्ष गुरुवार तिसरा, गोवा मुक्ती दिन. तिथी सकाळी 10:03 नंतर पंचमी. नक्षत्र अश्लेषा. सूर्य राशी धनु, चंद्र राशी कर्क, करण कौल, योग वैधृती. सूर्योदय सकाळी 7:06, सूर्यास्त सायंकाळी 6:05. Shubh muhurt प्रॉपर्टी खरेदी. महालक्ष्मी मंत्र ओम महालक्ष्मी नमो नमः. अभिजित मुहूर्त सकाळी 11:38 ते दुपारी 12:20. ब्रह्ममुहूर्त पहाटे 5:12 ते पहाटे 6. आज वार गुरुवारची रांगोळी. वार मंत्र ओम क्लीम बृहस्पते नमः. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.